हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तर आताच जस्ट आलो मी कामावरून आणि जस्ट फ्रेश झालो आहे. तर आज आपल्या भावाचा वाढदिवस आहे. खरं तर हा व्लॉग मी आता सुरू केला आहे. खरं तर मला लवकर करायचं होतं किंवा कारण की आज माझ्या एक दुसऱ्या भावाचा आज शेवटचा दिवस होतं कंपनीमध्ये. आज तो सोडून गेला आहे <clears throat> job आणि त्याचं आजचं शेवटचा दिवस होतं. तो नवीन कंपनीमध्ये जॉईन करतो आहे. तर ते सुद्धा मला व्लॉगमध्ये घ्यायचं होतं, पण काही टाईम नाही भेटला, त्यामुळे मी त्याला व्लॉगमध्ये तर नाही घेतलं तो सीन, पण नक्की त्याला मिस करेल मी. <clears throat> तर चलो गायस, आज आपल्या या माझा भावेश भाऊ त्याचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही आज बाहेर जायचं प्लॅन केलं आहे. तर बघूया, आम्ही थोडा वेळा निघतोय. माझी तर तयारी झाली, तर बघूया आपण पुढचं. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दाखवतो आज कोणाला बघू शकता तुम्ही. आज जी माझी रील तुम्ही बघितली असेल मित्रांनो, त्या व्हिडिओचा खरा ॲक्टर आमचा कोहिनूर हिरा बघू शकता. आमचा ॲक्टर हा वैभव शेठ देशमुख आणि या ठिकाणी त्यांची उपस्थिती प्रार्थनीय होती आणि ते उपस्थित राहिले. दादा वैभव शेठ एक नंबर रील बनवली भाऊ, खरंच नादच नाही.
अजून येतात व्हिडिओ.
अजून व्हिडिओ येतील पुढे, नक्की बघा तुम्ही. खरंच भाई आपला ॲक्टर आहे हा आणि खतरनाक. आज ती जी व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला मी दाखवेन,
कोणते असे महाराजांच्या
ती व्हिडिओ मी माझ्या खरं तर यूट्यूब चॅनल टाकायचा प्लॅन करतोय आता.
Thank you.
तर ती व्हिडिओ तुमच्या नक्की दाखवेल मी तुम्हाला. आज माझ्या स्टेटसला बघितले असेल तुम्ही, नक्की तुम्हाला शेअर केले मी इंस्टाग्रामला, जाऊन नक्की बघा तुम्ही. तर बघूया आता आमचा बड्डे बॉय तर अजून आला नाही. बड्डे बॉय तर वरती आहे, जरी फोन केलेला मला.
चल ना मग.
तर चला आम्ही बड्डे बॉयकडे जाऊ आता, बघूया बड्डे बॉय येतोय का. कुठे वैभव आपल्याला नाही, गाडी आली तर गाडी आमची आलेली आहे इकडं. बड्डे बॉयच्या धर्मपत्नी तर आलेले आहेत, पण बड्डे बॉय का अजून आलेला नाही इकडं. तर चला बड्डे बॉय का अजून येत नाही, काय नक्की कसली तयारी करतोय काय माहिती. भावेश, भावेश, तर चलो निघतो आम्ही आता जायला. बड्डे बॉय आला ना अजून. येतोय येतोय. तर बड्डे बॉय आमचा आलेला इकडे या ठिकाणी. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खास तुझ्या व्लॉग बनवायला घेतला. शिवा हॅपी बर्थडे, पप्पाला happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
चलो निघूया आपण. चला या कुठे घेऊ मी आता. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आम्ही आमच्या जागेवरती बसलोय, दोघे जण बसलोय. आमचा एक पार्टनर नाही अजून बसला.
मोरया.
मंगलमूर्ती.
चला.
तर चला आम्ही तर निघलोय आता.
आज माझा बर्थडे आहे म्हणून या पोरांनी प्लॅन केलाय 250 रुपयाला केक आणून 2500 रुपयाला पाडायचा असा प्लॅन आहे यांचा चांगला.
आणि हा
त्यामुळे 300 वाला
काय 300 वाला चॉकलेट फ्लेवर.
ते बघ श्रुती.
तर चला आमचा एक पार्टनर पुढे बसलो सध्या, त्याला आम्ही नंतर मागे घेऊ.
ए आबा, हा फुल तराट आहे का?
तर चलो
दोन वेळा पडला.
कोण?
आबा आबा दोन वेळा पडला.
म्हातारा.
आबा, तो फुल तराट आहे.
दोघ जण आलेत आमच्यातली, बघू शकता गाडी पार्क करतात ते त्यांची.
जाऊ.
साईशा, काय बघतेस? गाडी बघते काय?
नको जाऊ.
गाडी.
बघा तर उतरले जाते.
जाऊ.
वैभवची वारी आहे मागे यायची.
मी जाऊ का? चल सरक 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 सरक, त्याचा खाडा दुखतो.
आता चक्क वैभवला मागे घेणार आहेत.
हॅलो हॅलो,
आशी बा आशी,
याला पकड, याला
साईशा इकडे
ए आशी बा आशी,
तो पण आला बघ, काका आला बघ.
तो काका आला बघ.
याला पकड ना.
आवाज दे.
यो काल
तू आले का?
समू तू येते माग? तू येते का?
चप्पल काढ बाबू, चप्पल.
अरे उभा राहा, कपडे खराब करतोय.
हा, उघडायचं नाही बाबू.
आमचे मेंबर बघू शकता. पेशंट बरे आहेत का?
उघडलं का?
हे काय आहे?
आणि आमचा तिसरा मेंबर आला इकडे आता,
सरक सरक, त्याला येऊ इकडं. ये जा रे.
त्याच्या जागेवरती आलाय तो. हाऊसफुल झाले त्याची आता.
चला चला चला, बाजूला व्हा. हा, भिजलो मी.
हा, बावळट, मग त्याला कशाला घेतलंय?
हा? नाही ग, अगं
पूर्ण पॅन्ट ओली गेली मूर्खा.
अगं मी सुकेली होती मला.
तुला बायको भेटेल वैभव, तू घे.
मम्मा आहे बाबू, तो विरोधात आहे ना
वैभव
काय
पुढे.
चालू कर वैभव.
नको नको, आयला नको ते रेकॉर्डिंग
अरे आजच तू व्हिडिओला कसला फेमस झाला येड्या.
रेकॉर्डिंग लय फेमस झालो. एक पोरगा ट्रेन मध्ये बोलतो तुमची व्हिडिओ आत्ताच दिस मग आई.
मग आता तुमची व्हिडिओ दिसेल तर मग गाणी बोल.
ए समू बघ,
गोड गळ्याचे गायक आमचे वैभव देशमुख सुंदर यांचं गाणं होईल आता.
हा हा हा
चला ओ गाणं चालू करा ना वैभवजी.
पकड वैभ्या,
हा हा
वैभवजी डावला डावला.
ए ते पकड हात.
अरे मी कोणाचं ऐकू? हे काय रे?
ए थांब रे, डावला घेतोय तो डावला.
थांब, हात तुझा हे होईल.
वैभव वैभव घे ना.
नको अरे, तू काय पण बोलतो त्यात मी काय पण.
अरे नाही तू घे, नाही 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 तू घे, नाही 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 तू घे.
अरे ते बोत काला बिला बोलतो.
हा घे रे. ए थांब रे, ऐका रे.
खरं थांब ना, आता थोडा थोडा रनिंगला जाऊ दे.
1 2 3 स्टार्ट.
गाडी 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 कर्ज सोडू दे आपल्याला, मग आपण
ए असती रे,
नाही घे.
मीटर
मला सांगलं मी.
मला चांगला बोल.
आयला चांगला मला.
तर ठीक आहे जरा चालले आमचं झालं, आम्ही फोन करतो तुम्हाला.
ऑर्डर बिडर दे सगळं.
काय द्यायची इथंच होतं ना सत्या वैभ्या, इथंच होतं ना टी शर्टचं दुकान.
इथं पुढे आहे लगेच.
टी शर्ट नाही, पुढं होतं तिकडे, पुढे पुढं फाट्यावर आहे.
बरोबर.
ओमकारची चॉईस आता बघू आम्ही.
कलर अच्छा है बाकी और कलर तो अच्छा है, नो डाउट.
हा काढलेला
इसमें कलर कौन सा है?
ओमकारची चॉईस
हाँ, देखो
हा ओमकारला ट्राय करायला दे ना.
हा चांगला होता.
याला झोप आले.
चांगला वाटतं घालून बघितलं रे.
टी शर्ट टी शर्ट कौन सा आता दादा?
ए हा चांगला वाटतो जरा, हा चांगला वाटला ना.
हे बघ
मस्त अच्छा सूट हो रहा है पैंट के ऊपर में.
ए हा भारी वाटतो पण शर्ट. कर हा फायनल, चल हाच घे.
और क्या दो आपको टी शर्ट? और इसमें कलर कौन सा कौन सा है?
मी छत्री घेतो आता श्रुतीसाठी.
कौन सा? ये 450 है, जम्बो साइज है.
कोणती मदरलँडची आहे का रे?
हाँ है मदरलैंड. सेम साइज कौन सा है?
ओके चल भावेश, पावडर बिवडर आहे का बघू का?
चल ऑर्डर वर.
<laughs>
हा चल ना, घेतोय.
ए चल येऊ, अजून काय घ्यायचं तुला?
हा ना, बघतोय काय घ्यायचं ना. हे टी शर्ट, टी शर्ट आहे का? शर्ट आहे.
ये क्या है? ये भी शर्ट ही है क्या? दो नंबर. हाँ, ये शर्ट है.
मोठा झाला की
कैसा देखा?
ओमकारला बिचारायला आमच्या भावाला भूक लागले का? ओमकार भूक लागले ना तुला?
नहीं है.
जेवणाचा टाइम निघून गेला बिचाराचा. बघा कसा पोट जोडतोय हा. <laughs> चला लवकर. काय अरे कशी खरेदी करतो तुम्ही? घ्या पटकन चला.
झालं झालं, निघालो.
भावेश हा पण भारी वाटतंय.
नाही का?
एक तर आवडला भावेशला, तो तर घातला त्याने आणि तो आता असंच घालून येईल मला तर वाटतंय.
चल नको, कोणचा
तर चला हा एक घेतलाय.
ये एकटा म्हणून तुला नव्हता आणत.
और क्या दो?
इकडे.
450 करो.
त्याची बायको नाही झाली ना अजून, त्याला बायको कुठे आहे अजून?
ब्लॉग्स बना रहे हो?
हा तर चला डन झालं आपलं. भावेशने तर घेतलं आमच्या.
मित्रांनी गिफ्ट नाही दिलं, हे मी माझ्या पैशांनी घेतलेलं आहे.
<laughs> मित्रांनी गिफ्ट नाही दिलं बोलतोय, त्याच्या पैशाने घेतलं.
मेन मुद्दे ते. चला चलो, thank you.
तर बघूया आपण पुढं. असंच घालून ये तुम्ही आता, चेंज नाही करत का?
हे निकालो क्या?
टी शर्ट चेंज करून घे ना. चेंज करतोय आपण. चला निघाल आपण. <laughs> या दोघांचं काहीतरी डिसिजन चालू आहे, तर बघूया आपण काय डिसिजन चालू आहे त्यांचं आणि मग बघूया आपण. चलो फ्रेंड्स, तो फिर मिलते हैं.
ओके
सबको दिखाऊंगा. ये दुकान से शर्ट लिया है हम लोग ने, अच्छे है, तो ज़रूर सब लोग आएंगे.
ओके,
बाद में मेंशन करता हूँ मैं वीडियो में.
बिल्कुल.
चलो bye, hello, Thank you.
okay, most welcome.
तो चला खरेदी झाली आमची. शॉप बघू शकता मित्राचा आपल्या. चलो भाई, भावेश भाईने आपल्या घेतलेला आहे शर्ट आणि आम्ही चाललोय आता.
लवकर त्या साईड, त्या साईड.
तुम्हाला भावे लाभावे दीर्घाशू
तर चलो,
शिव्या घालतील आता.
तुम्हाला.
सध्या जाम पेटला क्लासला घालून
शर्ट तर घेतलेला आहे आता आम्ही. वैभव, शर्ट झालेला आहे भावेशला एकदम परफेक्ट.
सत्या पेटला असेल हा. शर्ट फायनल झालेला आहे. आता त्याला ना वीर ताण लागल्यावर वीर खोदतो तो.
आणि
त्याला आधी समजलं नाही टी शर्ट वर दिवसभर, आणि आता अचानकपणे आज शर्ट घेतलेला आहे त्याच्यासाठी.
हा त्याने आणि बर्थडे बॉय आमचा असंच टी शर्ट वरती आलेला बिचारा, आणि आता शर्ट घेतलाय.
आणि अशा तऱ्हेने त्याचा बर्थडे आपण सेलिब्रेट करत आहोत.
ते शबरी
तर आम्ही आता बर्थडे साठीच चाललो तिथं आता.
आता बर्थडे साठी आम्ही इथे चाललेलो आहोत. ते मी
ओमकारला तर जास्त भूक लागली आमच्या. तर चलो गाईस,
ओमकारला आता भूक लागलेली आहे. त्या भुकेचा राग तिने गाडीवर नाही काढावा असं आम्हाला वाटतं, कारण की आमचा जीव त्याच्या मुठीत आहे, <laughs> बाकी काही नाही.
गाडीवर नाही काढावा आणि खूप फास्ट चाललाय तो गाडी घेऊन.
आणि अशा तऱ्हेने आम्ही खूप दिवसातून ऍक्च्युली खूप दिवसातून आम्ही इथे समर्थ ढाब्याला जेवायला चाललोय.
तर बिचारा बर्थडे बॉय आमचा बसलाय पुढे. सर्वजण एकत्र आलोय.
पहिले आम्ही समर्थ ढाब्याला खूप वेळा जेवायला जायचो, पण आता खूप दिवसातून आणि पूर्णपणे चेंज झालेला आहे समर्थ ढाबा.
आणि खूप दिवसांनी एकत्र आलोय.
खूप टेस्ट चांगली होती, टेस्ट खूप चांगली होती.
तो तर तुम्हाला दाखवलेलाच आहे.
दुसरी गोष्ट आता बघू कसं काय ते.
आता बघू कशी टेस्ट आहे ती.
अशा तऱ्हेने चंद्रमामा दिसलेला आहे.
एवढा काय कडे नाही, इकडनं घे ना असं बाहेर, आपल्याला पुढे जायचं अजून.
अरे वृंदावनला एवढी गर्दी आहे.
मग
वृंदावनला कुठं गर्दी एवढं काही कळतच नाही, पण नक्की वृंदावनला.
हे काय वृंदावन इकडं कॉर्नरला गेलं ते करून वृंदावन. अशा तऱ्हेने आपल्याला समर्थ ढाबा आलेला आहे, समर्थ कृपा.
श्री समर्थ कृपा हॉटेल ढाबा. हे जेवणाची उत्तम सोय आहे इथे.
ते जेवणाची उत्तम सोय.
वैभव भाई, याची ऍड करायला मी त्याला बोलू का त्या मालकाला, तुला ऍड देऊ का याची?
कर्जाची मुल असं काही नाही, करू शकतो आपण.
आम्हाला क्लिप घ्यायची ना.
अशा तऱ्हेने आम्ही आता उतरलेलो आहोत आणि आम्ही आलेलो आहोत
तर भावेश आमचा गेलाय क्लासच आता. तर मित्रांनो चला आता आपण जाऊया. भावेश गेला आपला बर्थडे बॉय
समर्थ ढाबा,
आणि चाललोय.
समर्थ कृपा ऍक्च्युली ग्रीन हाऊस. पहिले हा समर्थ ढाबा होता. इधर राकेश, राकेश, राकेश पकड, राकेश. ओय
तर चला वैभव शेट तर गेलाय आणि आमची गँग इकडे बसले, बघू शकता. हे शर्ट भारी आहे ना काय शर्ट? गँग तर आमची पूर्ण बसली. आणि हे आमचे बिजी पर्सन बघा, नुसते मोबाईल मध्ये आल्यापासून मोबाईल मध्ये, किती दिवसांनी मित्रांना भेटलेत तरी मोबाईल मध्येच आहेत. आणि इकडे बच्चा कंपनी इकडे पोरं सांभाळायला आहेत.
काय का
ते कशाला मारते त्याला? चला बघू आता. आणि सध्याच्या आमचा ऑर्डर देतोय. तर चलो हा आमचा शायनर मॅन आजच व्हायरल झालेला आमचा मॅन, रील्स मॅन. डुगू तू काय खाणार आहे? ए इकडं पण ना. ए भावेश, विरू विरू, भावेश काकाच्या बड्डे तू काय करणार आहे? किती उत्साही देतो भावेश काकाच्या बड्डे साठी. आणि वैभव फक्त दिसतोय बघा, हे फक्त केस त्यांची सोडतोय, काटे काढतोय. आणि इथे कम्प्लीट चोरी पकडली गेलेली आहे इथं व्हिडिओ मध्ये कॅप्चर. श्रुती परफेक्ट व्हिडिओ आले त्याची, नेमकी कट करून व्हायरल करतो आता. आणि आमचे भुकेलेला माणूस बघू शकता तुम्ही, आला रिटर्न. ए पण काय पण म्हणा का, आज वेगळा लुक या का एकदम परफेक्ट. मला असं वाटतं बड्डे याचाच आहे आज. चलो गाईस बघूया आपली ऑर्डर काय आहे ती. वेगळा याचं बघू शकता तुम्ही, बघू शकता मित्रांनो याची शायनिंग. हॅलो हॅलो बोल ना. अरे बाहेर आलो जरा. मसाला पापड आलाय आमचा स्टार्टिंग. मसाला पापड आले आले इकडे ओमकारने तर चालू केलंय. ओमकार आणि मसाला पापड आलेला आहे. सायशा का फोटो काढायला दिले त्याला. गुड्डी तिकडे बघ, तर फोटो काढायला सांगितलंय बिचारायला त्याला. आणि पिवणी पण सुरुवात केली इकडं. ए त्यांनी, ए श्रुती, त्यांनी प्लेट ठेवले ठेवले, ओमकारने पटकन लगेच घास मारला. ऑर्डर आलेली आहे नॉनव्हेज वाल्यांची ऑर्डर बघू शकता तुम्ही. दोघं जण बघू शकता, वैभव वर्सेस श्रुती, वैभव वर्सेस श्रुती, दोघांचं चॅलेंज बघू शकता.
इकडे तर नादच नाही भावाचा, या आमच्या या भावाचा आमचा नाद नाही.
भातू बरोबर काय पण भातू बरोबर
आगे ह्याच्यातला बरोबर.
नको भातू नको.
आमची व्हेज ऑर्डर बघू शकतो. म्हणून मी म्हणतो कधी कुठे हॉटेलला जेवायला गेले ना की नॉनव्हेज खाऊ नका, व्हेजच खा. कारण नॉनव्हेजवाल्यांची आहे ना ही बघा अशी अवस्था होते, फक्त कांदा वाढून ठेवायला लागतो, पण त्यांची ऑर्डर काही लवकर येत नाही. बिचारे वैतागले आमचे हे लोक. बाब्या चालेल म्हणून सांगितलं नॉनव्हेजची ऑर्डर कधी करत नको जाऊ. हे बाई अशी रिकामं ताटं ठेवायला लागतात. वेट वेट, इकडं बघ कांद्यावरती मस्त मसाला बिसाला मारलाय. आली बाबा आली, ऑर्डर आलेली आहे इकडं आता बघू शकता तुम्ही. ए वैभव, फोडणीचा भात आला का बघ? आला का फोडणीचा भात?
ए पहिली एक कोणी हिला द्या.
आणि पहिले काय करू, ज्याने जास्त घोर घेतलेला जेवणाचा त्यालाच फक्त ताट नाही इथं, आणि त्याने वाडगाच घेतला होता.
मला मोजलाच नाही वाटत. वदाना कवळा घेना ना मग
पक्का घालवायचे.
ठीक आहे तुझं
वैभ्या,
वदाना कवळा घेता ना.
हे वैभ्या ठीक आहे. अशा प्रकारे जेवण झालं आमचं मित्रांनो, बघू शकता. जेवल्यानंतर सगळे इकडे तिकडे पसरल्यात आणि जेवण झालं म्हणून यांना कुठे पाठी घेऊन जायत ना आम्ही. हे बघा खताडा बघा याचं, जेवण झालंय तर तिकडे बघा
हा तो आला आता.
सगळे पांघरले जातात इकडे तिकडं जेवल्यानंतर. आणि या दोघी बडीसोप खात आहेत. श्रुती दाखव किती बडीसोप घेतली.
ए दे ना, ए दे ना.
आणि ह्यो काय खुर्च्या मोजतोय, ह्यो टेबल मोजतोय आणि खुर्च्या मोजतोय हा पाहुणा.
सेटअप करायचं ना.
सेटअप करायचे त्याला त्याच्यामुळं. चल या
हाय
चला बाहेर जाऊन आता फोटोशूट करू आपण. तर जेवण झालं आमचं आणि आता बड्डेची तयारी आमचा वैभव करतोय.
आपटले ते
ए केक कुठे ठेवलाय पण? तर चला जेवण आवडतं का तुम्हाला?
ओव्हरलोड झालाय.
<laughs> या दोघी तर आमच्या दमल्यात जेवण. तर चला आपण आता भावेशचा बड्डे इथे सेलिब्रेशन करू. तर आमचा सेटअप लागतो इथं, वैभवजी देशमुख यांचा सेटअप आहे या ठिकाणी. जर कोणाचा सेलिब्रेशन करायचं असेल तर वैभवला कॉन्टॅक्ट करा, वैभव सेलिब्रेशन करून देतो असा.
एक केक कुठे आहे ना?
वीरू काय करतोय?
हॅपी बर्थडे
तुझा फ्रेंड आला बघ, फ्रेंड आला बघ.
बर्थडे टू you कर ना त्याचा.
बर्थडे बॉय बाजूलाच राहिला. इथं पोरांची चालू आहे इथं शूटिंग.
काय रे बाबा, कुठलं प्रेम चाललंय उतू?
आणि इकडं भावेशच्या बर्थडेचा केक आहे. बर्थडे बॉय बघू शकता तुम्ही. बर्थडे बॉय, होय बर्थडे बॉय काहीतरी विचारत आहे तो थोडासा, बघू शकता तुम्ही आता.
शिवला का? आपण डोळे बंद करतोय. याच्या आईला.
इकडे शिवांश, तू पण पाय फोल्ड कर. विरूने कसे पाय फोल्ड केले.
वैभवला थंडी वाजायला चालू झाली आता.
ए बाबू,
हे बघ इकडे शिव, शिव.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhavesh, happy birthday to you. हो, अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे आमचे श्री भावेश पांचाल यांचं. तर कृपया विनंती असेल सर्वांना की त्यांना आपण सर्वांनी आपल्या शुभ हस्ते त्यांना केक भरवावे. अरे देवा, कसलं भरवलंय एवढा फास्ट मध्ये. अरे कसलं भरवतो बघ हो. हा, प्रेमाने भरवा जरा. तो व्हिडिओग्राफर पण इकडे. तर अशा प्रकारे
खाल्लंस ना.
कुठे गेले तोंडात बरोबर आता का तुम्ही
तर भाई, तर आपल्या भावाला केक भरवण्याचा कार्यक्रम आता संपन्न झालेला आहे. आणि अशा प्रकारे तर आमच्या ओमकारला एवढा हसू आलाय की हसू त्याचा गगनात मावे ना. तर चला, अशा प्रकारे भावेच सेलिब्रेशन झालेलं आहे बर्थडे.
बाद झाला मला बरोबर.
बघू शकता तुम्ही फोटोसाठी अँगल चॉईस करतायत ते वैभव, भावेश वगैरे. आणि याला इथं फोटोचं सोडून गाडी काढायचं पडलं. ए अरे ये ना, तो बोलतोय.
वीरूची बॉटल ठेव इथे.
आणि पिऊ आमची आज केकच खाऊन आज भूक भागवते वाटते. आणि हिला पण केक लवरला काय सांगू शकत नाही. हे लोक नुसतं केकच
मध्ये मध्ये ठेव, मध्ये ठेव, मध्ये ठेव, अजून करतो.
तुम्ही नुसत्या व्हिडिओ बनवत होता.
<laughs> काय. तर वहिनी साहेब, तुम्हाला कसं वाटतंय तुमच्या मिस्टरांचा आज बर्थडे झालाय सेलिब्रेशन? दोन शब्द तरी तुम्ही तुमच्या पतिदेवासाठी बोला. नाही ना, तुम्हाला बोलायलाच लागेल आता. वैभ्या, वैभ्या, दोन शब्द फक्त भावेसाठी.
चांगला असतो तिचा केक.
जा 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 जा, मागे जा तुम्ही, जा, मी करतो जा दोन्ही.
काय भावेसाठी दोन शब्द?
ए भारी ए, आधी उभे राहा सगळे सेटअप.
मित्रांना मित्र.
नाही, भावेसाठी दोन शब्द काय?
उभे राहा, जा ना मागे उभे राहा ना.
<laughs> हा पिऊ. तर अशा प्रकारे इथे फोटोशूट पण करून झालेला आहे.
बाबा बाबा, असं बघा, असं बघा एकमेकांना.
आणि बघा कपलच्या पोस्ट देतो आमचा वैभव भावी नवरदेव.
दिसतंय का चेहरे तरी?
काय नाही दिसतात रे.
फोटो काढ ना तू, व्हिडिओ काय काढतोय येड्या?
मागे जा थोडं, थोडं मागे जा ना, मागे.
प्रॉपर चेंज केलेला आहे अशा प्रकारे आम्ही. तर फोटोग्राफर बघू शकता आम्ही आता.
सही आहे. बोललो रुपयाला फोन, रुपया आला फोन.
दे ना.
बोललो ना मी रुपयाला फोन करतो.
आजकाल भाई मला फुल डिमांड आहे फोटोसाठी. लॉग बनवता बनवता मी आता फोटोग्राफर पण होतोय. आम्ही निघतोय आता, तर भेटू आपण थोड्या वेळात पुढे. त्यानंतर आम्ही लॉग आमचा एंड करू. तर चला वैभव, जाऊया आपण. तर चलो.
तिकडून तिकडून.
नुसते बोरिंग चालू.
अध्यक्ष मास्य पूज्य गुरुजी आणि वर्ग इथे जमलेला माझे सगळे मित्र आणि मैत्रिणींनो, हा आता या ठिकाणी थोड्याच वेळात आणि ऐक ना, आता येतो या ठिकाणी थोड्याच वेळात कुमार बिना लग्नाचा वैभव देशमुख आपल्या समोर एक भारूड सादर करीत आहे.
क्षण आहे. ए ए फक्त फक्त ना तुम्ही मला साथ द्या. ए अरे मग मला ए मौसम तोडतो रे.
थांब ना जरा, अरे पहिले मी बोलाल मग तू बोलशील.
मला मला साथ द्या रे तुम्ही लोक आणि मी चालू करतो.
हा, आणि मग हा, आणि त्यांना सगळ्यांनी साथ द्या नाही तर लाथ द्या.
चला बोलू, बोलू का?
आवडलं तर साथ द्या नाही तर लाथ द्या. तर कृपया तो सादर करतोय, सगळ्यांनी कान देऊन शांतचित्तेने ऐका अशी मी आशा बाळगतो.
ए पोपट, पोपट, ए थोडं कोण ऐकत नाही रे.
ए ऐका रे, ऐका ऐका. हा, चल चालू.
ए ग बाई बोला.
दादला नको ग ओ दादला नको ग बाय, मला दादला नको ग बाय,
ए बोला रे. बोल ना. ए दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
या वाजव ना, वाजव ना. ए नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
तू हे कर ना, मी वाजवतो. नवरा नको ग बाई, मला नको ग बाई,
ए ए दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
ओ दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
अरे बरं ऐका, मोडकेच घर तुटकेच छप्पर, मोडकेच घर तुटकेच छप्पर, पण रायाला जागा नाही, मला दादला नको ग बाई.
घर छपर घर छपर नाही, मला दादला नको बाई, रायाला नको ग बाई, मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला दादला नको ग बाई.
दादला नको ए मला नवरा मला नवरा ए ऐका ऐका ऐका, पाटकेच लुगड तुटकीची चोळी, पाटकेच लुगड तुटकीची चोळी, पण शिवायला दोरा नाही, मला दादला नको ग बाई, दादला नको
लुगड चोली चोली तर नाही, मला दादला नको बाई, शिवायला नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
ए दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नको ग बाई, दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
अरे कोण आहे यार बोलो, ही काय मैताला चालले का रे? ही मैताला चालले यायला, मैताला चालल्यावर गप चालले.
तू चल चल बोल बोल बोल. चल.
कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी, कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी, वरत यालाची धारच नाही,
भाकर भाजी भाकर हो नाही, मला दादला नको ग बाई, दादला नको.
त्यालाची घागर नाही,
क्या बात
बुवा.
दादला नको दादला
ग बाई. नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, बायको नको ग बाई, वैभवला बायको नको ग बाई.
एका जनार्दनी एका जनार्दनी समरस झाले.
वैभवला. धनी. झाले.
एका जनार्दनी समरस झाले.
झाले.
पण तो रसच येते नाही.
मला दादला नको ग बाई.
दादला
नको ग बाई, मला दादला नको ग बाई. दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई. दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई. दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
अरे
दादला नको ग बाई, नको ग बाई.
मला पादला
दादला नको ग पादला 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 गोविंदा, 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 गोविंदा. तर चला मित्रांनो, आम्ही आता थांबलोय चौपाटीला. आणि चौपाटी म्हटल्यावर तुम्हाला वाटले असेल कुठली चौपाटी. चौपाटी म्हटल्यानंतर आमच्या मित्रांना वाटलं असेल कुठली चौपाटी, तर ही चौपाटी KH Chowpatty ice cream parlour आहे इथे. त्या तिथे थांबलो आम्ही आईस्क्रीम खाण्यासाठी. तर चला आता बघूया आपण आईस्क्रीम कोणती खायची ती. आणि इथे आल्या आल्या भावेशला फक्त एकच फ्लेवर सीताफळ आवडतो. त्या दिवशी आपण एक कुठला काहीतरी बोलवतो रे इथं. ए, त्या दिवशी तुझा फ्लेवर कुठला भावेश बाबा? हाच ना तो संपलेला तो. तर बघूया कशा कशा प्रकारचे आईस्क्रीम पार्लर आहेत. ए ओमकार, तुझा ब्रँड कुठला आहे यातला? <laughs> लाजला पोरगा लाजला. मन में लड्डू फुटा ब्रँड बोलल्यावरती. सतीश, ब्रँड बोलल्यावरती मन में लड्डू फुटा, लगे हसायला लागला. डुकू, तुला काय पाहिजे? चला आता आईस्क्रीमची ऑर्डर करू आपण. तर चला मित्रांनो, या ठिकाणी निघतो आम्ही आता. आईस्क्रीम खाऊन झाली आमची आणि या ठिकाणी माझा हा व्लॉग इथेच एंड करतोय. तर आपण पुन्हा भेटू असेच एक नवीन व्लॉगमध्ये. तर नक्की पुन्हा परत एकदा लवकरच आपण व्लॉग करू आणि तोपर्यंत बघू शकता तुम्ही इकडं. कॅमेरामॅन, जल्दी फोकस करो.
अरे शी, धुतला पण नाही.
शी.
वास घे, वास घे.
तर या ठिकाणी ब्लॉग एंड करता करता आपला वैभवने थोडीशी कॉमेडी केलेली आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपण नवीन पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तर चलो गाईज, बाय.